नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. विसापूर किल्ल्यावरील राजवाडे, तटबंदी, कोठारने जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत. मावळ तालुक्यातील ऐतिहासिक किल्ला विसापूर हा शतकानुशतके जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे. एकीकडे लोहगड हा जागतिक वारसामध्ये लवकरच त्याची नोंद घेतली जाणार आहे, तर त्याच्यासमोर असलेला विसापूर किल्ला हा नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. भक्कम तटबंदी ही विसापूर किल्ल्याची ओळख. विसापूर किल्ला हा मावळातील सर्वात मोठा किल्ला म्हणून याचा उल्लेख करता येईल. मोठमोठे राजवाडे, मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाक्या, दारुगोळा कोठारे, धान्य कोठारे, विहिरी, शिवमंदिर, हनुमानाच्या दगडातील मूर्त्या, गणपती मूर्ती, मोठी जाती, तटबंदी, बुरुज, आजूबाजूला पडलेल्या ऐतिहासिक वस्तू, तोफा, तोफगोळे, एक ना अनेक महत्त्वपूर्ण असा इतिहास या विसापूर किल्ल्यावर आहे. इतिहासामध्ये पुरंदरच्या तहामध्ये मोगलांना दिलेल्या किल्ल्यांमध्ये लोहगड विसापूरचं नाव आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आज दुर्लक्षित आहे. तो टाहा फोडत आहे की मला पुन्हा एकदा वैभवशाली इतिहासाकडे घेऊन चला, वैभव वैभवशालीतेकडे घेऊन चला. देश स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरीसुद्धा आमचे अनेक गडकोट किल्ले हे विसापूर किल्ल्याप्रमाणे जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे. ही एक शोकांतिका आहे. विसापूर किल्ल्यावर आपण लोहगड मार्गे तसेच पाटण मार्गे प्रवेश करू शकतो. विसापूरचे दोन्ही प्रवेशद्वार पूर्णपणे नामशेष झालेले आहेत. त्या ठिकाणी आता भक्कम बुरुज व त्यात भक्कम दरवाजे बसवण्याची आवश्यकता आहे. हे पुन्हा या किल्ल्याची शोभा वाढवण्यात त्यांची मदत होईल. याची दखल सरकारने घेणे आवश्यक आहे. आमच्या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागे व्हा व मावळच्या इतिहासाला जीवनदान द्या. विसापूरचा जीर्णोद्धार करून मावळची शान असलेला विसापूर गड पुन्हा जीवित करा असं आवाहन करतो.